मोदी परिसरातील यंग स्टार ग्रुपच्या वतीनं पवित्र रमजान महिन्यात उपवास करणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नेते भारत जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत उपवास सोडला. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत यंग स्टार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी केलं. या प्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक तौफिक शेख, विनोद भोसले, रियाज हुंडेकरी, माजी महापौर नलिनी चंदेले, डॉक्टर मंजूर दलाल, फारुख मटके, अक्षय वाकसे, ॲडव्होकेट सिराज शेख, रुपेश गायकवाड, समीर शेख, समीर हुंडेकरी, वारिस कुडले, दिनेश शिंदे, अल्ताफ बुरहान, शेरू शेख, रियाज मोमीन, अल्ताफ लिंबूवाले, इमाम लालखां, अय्याज दिना, रतिकांत कमलापुरे, रुपेश जक्कल, श्रीकांत गायकवाड, अबुबकर सय्यद, संतोष भोसले, वसू राक्षे, शाहू सलगर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहबूब लालखां, रॉक शेख, शहीद शेख, बिलाल शेख, फरहान मुजावर, अमीर शेख, नूर नदाफ, साहिल शेख, अफ्ताब शेख, अझहर लालखा, मोहम्मद शेख, अरबाज खान, समीर शेख आदींनी परिश्रम घेतले.
यंग स्टारच्या वतीने मला सरफराज शेखने आमंत्रण दिलेलं होतं आणि ह्या रोजा इफ्तारच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं बोलावलेलं होतं. त्या निमित्तानं मी शुभेच्छाही देतो, रोजा मुबारक म्हणतो आणि सगळ्यांनाही शुभेच्छा देतो.